नमस्कार. वाल्मिक कराड नावाने संपूर्ण महाराष्ट्र ढवळून निघाला आहे. वाल्मिक कराडच्या काय दुष्कृत्यावर जसे अंजली दमानिया असतील किंवा ते कोण देसाई मॅडम असतील, यांचा जो व्हिडिओ व्हायरल होत चालला आहे, विचारधारा जात आहे आणि राजकारणातून कोण कोणाला सपोर्ट करतं, कशामुळं करतं, फ्रेंडशिप आहे, ह्या सगळ्या गोष्टी येतात. बेनामी ट्रान्झॅक्शन किती, कोणाच्या नावावर किती घेतल्या, दोन बायका, ह्या सगळ्या गोष्टीचा जो महाराष्ट्र व्यापून गेला आहे, यावर सैनिक समाज पार्टीची स्पष्ट भूमिका आहे. स्पष्ट भूमिका अशी आहे की हा जो म्हणतात समाजसेवक म्हणतात त्याच्यावर उपाय नाही, फक्त ते त्याचा गाजावाजा करतात. पण या सर्व गोष्टीवर, अशा प्रवृत्तीवर, दुष्प्रवृत्तीवर, अशा प्रवृत्तींना राजकारणात सपोर्ट देणाऱ्यावर, मग ते मंत्री असो, पालकमंत्री असो, मुख्यमंत्री, गृहमंत्री कोणी असतील, ते सर्वांना धडा शिकवण्यासाठी फक्त फक्त सुपर पॉवर असेल ती आम समाजातील नागरिक, जनता जनार्दनाने ह्या मुद्दा उचलून धरला पाहिजे. SIT, CID, police, सरकार काय असतील हे संपूर्ण फक्त एका मुद्द्यावरच काम करतात, परंतु प्रवृत्तीवर, दुष्प्रवृत्तीवर, कुप्रवृत्तीवर कोणीही काम करत नाही. म्हणून सैनिक समाज पार्टीने अशा कुप्रवृत्तीला राजकारणातून नव्हे तर समाजातून हद्दपार केलं पाहिजे. आणि जर महाराष्ट्रातील तमाम जनता या सैनिक समाज पार्टीच्या आव्हानाबरोबर आली तर नक्कीच महाराष्ट्रात स्वच्छ होणार आहे, राजकारण स्वच्छ होणार आहे आणि समाज स्वच्छ होणार आहे. यामुळे सैनिक समाज पार्टी असं आव्हान करते की या विषयावर जे कोणी सरकारमध्ये असतील, एक जणाला तर मी म्हटलं 288 पैकी 280 तरी असे कुप्रवृत्तीचे लोक आहेत ज्यांच्याकडे 2-2 4-4 बायका आहेत, जे स्त्री अपहरणामध्ये सामील आहेत, खून आहे, दरोडा आहे, बेनामी ट्रान्झॅक्शन आहे, खंडणी आहे, असे कितीतरी लोक पैसे कमावतात. त्यांची प्रवृत्ती चुकीची आहे. त्यांना कोणताही तुकाराम महाराज ज्ञानेश्वरांनी कितीही सल्ला सांगितला, जीवन कसं जगलं पाहिजे, जीवनात आनंद कसा घेतला पाहिजे, पंढरपूरच्या पांडुरंगाला कसं साकडं घातलं पाहिजे, हे त्यांच्या बुद्धीच्या बाहेर आहे. मनोरुग्ण आहेत. महाराष्ट्रात प्रॉपर्टी, महाराष्ट्राबाहेर प्रॉपर्टी, देशाच्या बाहेर प्रॉपर्टी, असे कितीतरी राजकारणी आहेत. ते फक्त लपवतात, जेलमध्ये जाण्याचं लपवतात, पण तो महान जेलमध्ये, परमेश्वराच्या जेलमध्ये, नरकामध्ये जाण्यापासून त्यांना कोणीही वाचवणार नाही. म्हणून सैनिक समाज पार्टी संपूर्ण सफाया करण्यासाठी प्रवृत्तीचा सफाया करावा असं आम समाजातील नागरिकांना सांगत आहे. म्हणून आम समाजातील नागरिक रोज रोज या सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीच्या विचारधारेला आणि सिद्धांताला जपत आहे, सिद्धांताला ऐकत आहे. आणि म्हणून सैनिक समाज पार्टीचं हे सिद्धांत जो आहे की समाजानो जागृत व्हा, समाजानो जागृत व्हा. तुम्हाला सैनिक समाज पार्टी एक असं व्यासपीठ आहे की तुमचे विचार ऐकल्या जातील, तुमची चांगल्या कृती ऐकली जाईल, तुमच्या हिताचं काम केलं जाईल. कारण हे जे चालू आहे ते फक्त मंत्री, उपमुख्यमंत्री, दैव अजून कोणते असतील त्यांच्यापर्यंत जातं. परंतु समाज जर एकत्र आला, सैनिक समाज पार्टी थेट राज्यपाल महोदयाला आणि राष्ट्रपती महोदयाकडे आपलं विषय मांडणार आहे, गाऱ्हाणं मांडणार आहे. म्हणून महाराष्ट्रामध्ये लवकरच हे सैनिक समाज पार्टीची विचार पटणार आहेत. आणि म्हणून जनतेला, सर्वाधिकार असलेल्या जनतेला संघटित झाल्यावर सर्वाधिकार जनताच गाजू शकते. म्हणून सर्व जनतेला आव्हान करण्यात येत आहे आणि विनंती करण्यात येत आहे की सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेमध्ये 13 करोड जनतेपैकी सर्व सज्जन जनतेने, 90% जनतेने सामील व्हावे आणि सर्व या लोकांचा प्रवृत्तीचा सफाया करायचा आहे, त्याचं पुण्य प्राप्त होईल. त्यामुळे सर्व समाजाचे धन्यवाद, सज्जन समाजाचे धन्यवाद, ह्या व्हिडिओ ऐकणाराचे धन्यवाद, धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.